नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं kitchenआईचे या यूट्यूब चॅनलवरती.
उपवासाचे भाजणीचे थालीपीठ खमंग खुसखुशीत चवीला अप्रतिम असणारे अशी ही आजची रेसिपी आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उपवासाच्या थालीपीठाची भाजणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक बाऊल भरून वरईचे तांदूळ, त्याला भगर असं सुद्धा म्हणतात. अर्धे बाऊल साबुदाणा घेतलेला आहे आणि पाववाटी राजगिरा घेतलेला आहे. राजगिरे घरचेच असल्यामुळे थोडे काळे काळे त्यात राजगिरे मिक्स आहेत, त्यामुळे इथे थोडंसं काळे काळे दिसतात. अंदाजे 2 ते 3 चमचे जिरे घेतलेले आहेत. जिऱ्यामुळे भाजणीला खमंगपणा येणार आहे. हे सर्व जिन्नस आता आपण भाजून घेऊया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि भाजणी भाजायला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये आता आपण साबुदाणा टाकूया आणि भाजून घेऊया. साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा इथे साबुदाणा छान फुललेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता काढून घेतलेला आहे. यामध्ये आता टाकायचे आहे वरई. वरईसुद्धा छान भाजून घ्यायची आहे. वरईसुद्धा भाजल्यानंतर थोडीशी फुलते. छान खमंग अशी भाजणी करून घ्यायची आहे, करपवायची नाही आहे. अगदी बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहे सर्व जिन्नस. वरई भाजल्यानंतर तीसुद्धा इथे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता भाजून घ्यायचं आहे राजगिरा. राजगिरा इथे मी थोडा थोडा करून घालणार आहे, कारण त्याच्या लाह्या होतात, अगदी फुलतात. एकदम जास्त टाकला तर चांगले फुलत नाहीत, त्यामुळे ते अगदी थोडं थोडं घालून छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लाह्या छान फुलतात. बघा इथे राजगिरा छान फुलायला लागलेला आहे, तडतड असे फुटायला लागलेला आहे, लाह्या छान पडलेल्या आहेत. त्यासुद्धा इथे मी काढून घेणार आहे आणि राहिलेल्या दुसऱ्या राजगिऱ्याच्या लाह्यासुद्धा त्याचप्रमाणे भाजून घेणार आहे. सर्व राजगिरा भाजून झाल्यानंतर काढून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा आणि गरम कढईमध्येच जिरे टाकायचे आणि थोडेसे परतवायचे. जास्त जिरे भाजायचे नाहीत, नाहीतर कडवटपणा येतो. अगदी गरम कढईमध्येच थोडंसं गरम करायचे आणि भाजणीवरती टाकायचे. बघा इथे भाजणी संपूर्ण भाजून तयार झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढलेली आहे. थंड झाली की ती मिक्स करायची अशी छान छान मिक्स करून झाल्यानंतर जिथे उपवासाचे साबुदाणा वरई दळून देतात तिथूनच दळून आणायचे आहे. दळून आणलेल्या थालीपीठाच्याच भाजणीमधले इथं मी एक वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. एवढ्या पिठामध्ये मोठ्या आकाराचे 4 थालीपीठ बनतात.
त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. इथे मी मिक्सरमधून 4 ते 5 मिरच्या आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकणार आहे. मिरच्यांचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. इथे मी उपवासासाठी चालणारा लाल भोपळ्याचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. आता हा तुकडा किसून घेणार आहे आणि यामध्ये टाकायचा आहे. बघा इथे किसलेला घेतलेला आहे, तर यामध्ये टाकूया. त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे कलर छान येण्यासाठी. पाव चमचा जिरे टाकायचा आहे. जिरे नाही टाकले तरी चालू शकतात, आपण भाजणीमध्ये टाकले होते त्यामुळे नाही टाकले तरी चालतील. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. घट्ट गोळा बनवायचा आहे, अगदी पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. बघा इथे पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ काय जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच पातळ होतं हे पीठ, मऊ पडतं. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये एक छान कॉटनचा कपडा घ्यायचा, ओला करून घ्यायचा आहे आणि पसरवायचा आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये गोळा करायचा आहे. आपण थालीपीठ कशी बनवणार आहे, छोटी मोठी, अशा पद्धतीने आपण गोळा बनवून घ्यायचा आणि कपड्यावरती थापायचा आहे. आपल्या नेहमीच्या थालीपीठाप्रमाणेच थापून घ्यायचा आहे इथे आणि थालीपीठाला मध्ये मध्ये भोक पाडून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत तेल जाऊन छान भाजली जातात. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं, जे आपण उपवासाला वापरतो तेच तेल इथे टाकायचं आहे. तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती अलगद कपडा उचलून थालीपीठ टाकायचं आहे कपड्यासकट आणि कपडावरचा उचलायचा आहे. वरूनसुद्धा थोडंसं तेल सोडायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि थालीपीठ पलटवायचं आहे आणि तसंच भाजायचं आहे. बघा इथे किती छान भाजलेलं आहे, कलरही खूप छान आलेला आहे. याच पद्धतीने मी दुसरेही थालीपीठ बनवणार आहे. असे सगळे थालीपीठ मी बनवून घेणार आहे. बघा इथे आपली सगळी थालीपीठ बनवून तयार झालेली आहेत, दह्याबरोबर खाण्यासाठी तयार आहेत. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नवरात्रामध्ये एकदा तरी ही थालीपीठ बनवून खाऊन बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.